करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
विरोधक म्हणतात की आम्ही परत हां, विरोधक म्हणतात की आम्ही कसलेले पैलवान आहोत, एकदा अंगावर माती घेतली की समोरच्याला चितपट केल्याशिवाय सोडत नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
चंदगडची जनता हे जन्मताच लाल मातीतून तयार झालेली जनता आहे. त्यामुळं आम्ही कसलेले पैलवान आहोत, आम्ही माती अंगावर घेतलेली आणि आम्ही चितपट करून केल्याशिवाय राहणार नाही म्हणणाऱ्यांनी स्वतः मैदानामध्ये लंगोट घालून उतरायला हवं होतं. मग ती कुस्ती कुस्ती मानली आज गेली असती. पण पडद्यामागनं अशा तऱ्हेची कटकारस्थानं करणं आणि कुणाला तर पुढील लढायला पाठवणं हे कितपत योग्य आहे? सर सेनापती हा कधी पण सैनिकांच्या पुढे तो लढाईमध्ये असतो, पाठीमागनं कधी वार करत नसतो आणि सैन्याला पुढे पाठवून आपण पाठीमागनं मजा बघत बसत नसतात. हे दुर्दैव आहे की ह्या निवडणुकीमध्ये मातब्बर म्हणून घेणारे जिल्ह्याचे नेते स्वतः ह्या कुस्तीमध्ये न उतरता, ह्या निवडणुकीमध्ये न उतरता एक सज्जन आणि सोजळ व्यक्तिमत्व ह्या आपल्या kolhapur जिल्ह्याचे छत्रपती यांना ढाल करून हे आपण कुणाच्या जर दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करायला निघालेले आहेत. पण ह्यांच्यामध्ये जर हिंमत असती तर ह्यांनी स्वतः त्या कुस्तीमध्ये उतरायला हवं होतं आणि ती निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे होता आणि मग त्या पैलवानाला चितपट करून दाखवलं असतं तर आम्ही त्या करवीरच्या मातीला सुद्धा सलाम केला असता. चंदगडची जनता एवढी भोली बापडी नाही आहे, ही लाल मातीत तयार झालेली जनता आहे. म्हणूनच गेल्या वेळेला सुद्धा त्यांना 50,000ची आघाडी संजय मंडलिकांना दिली होती आणि त्याचबरोबर 2009ला सुद्धा स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांनी kolhapurचं मैदान मारलं होतं. हे सुद्धा त्यांना विसर पडता कामा नये. ही ह्या वेळेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या kolhapurची स्वाभिमानी जनता पुरोगामी विचार आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन त्या मंडलिकांच्या पाठीमागे, मंडलिक हा एक विचार होता आणि मंडलिकांच्या पाठीशी सुद्धा या मतदारसंघातली kolhapur जिल्ह्यातली जनता ही खंबीरपणे उभी आहे. हे सुद्धा येणाऱ्या 7 तारखेच्या मतदानावरती आणि 4 तारखेच्या निकालावरती गुलाल हा आमचाच आहे. किती जरी वल्गना त्यांनी केल्या आणि किती जरी भाषणं त्यांनी केली तर ह्या तालुक्यातली जनता किंबहुना ह्या मतदारसंघातली जनता त्यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाही. हे येणाऱ्या 4 तारखेच्या निकालाच्या दिवशी हे स्वयंस्पष्ट त्यांना कळेल.
शेवटी आपल्या मतदारांना काय आवाहन कराल?
शेवटी आपल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. आणि जे स्वप्न आम्ही उराशी बाळगून आहोत, या गडहिंग्लजच्या पूर्व भागाला किंबहुना चंदगडच्या पूर्व भागाला जे पाणी आपण शेतीसाठी उपलब्ध करून द्यायचं आहे आणि ज्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांनी कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री उमेश कत्ती साहेबांच्या सोबत घेतलेली बैठक असेल, किंबहुना तिथल्या खासदारांच्या बरोबर घेतलेली बैठक असेल आणि त्याचा पाठपुरावा जे त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत केलेला आहे, तर त्या गडहिंग्लजच्या पूर्व भागाला, चंदगडच्या पूर्व भागाला जे पावसावरती शेती अवलंबून आहे त्या शेतकऱ्यांना आणि तिथल्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात जे लोक उपेक्षित आहेत अशा ठिकाणी तिथं पाणी पोचवण्याचं जे संकल्प घेऊन ते ह्या लोकसभेमध्ये उतरलेले आहेत ह्या निवडणुकीमध्ये, मला खात्री आहे की ह्या वेळेला ते निवडून आल्यानंतर आम्ही त्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करू. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून असेल, महायुतीच्या सरकाराच्या माध्यमातून असेल, किंबहुना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीनं ह्या दुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये आपल्या उद्योगधंदे आणण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. आणि ह्या भागामध्ये जर उद्योगधंदे आले जे आज सॅच्युरेटेड आहेत, kolhapur सारख्या इंडस्ट्रियल एरियामध्ये असेल, पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी असेल, मुंबईमध्ये असतील, तर अशा ग्रामीण दुर्गम भागामध्ये जर इंडस्ट्री आली तर इथल्या इथंच आमच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना आपल्याला रोजगार उपलब्ध करून देता येईल. ह्या निमित्तानं सांगू इच्छितो की खासदार संजय मंडलिकांनी या भागातल्या शेतकऱ्यांसाठी एक धोरणात्मक निर्णय घेतला होता. ते म्हणजे जे देशाचं काजू बोर्ड आहे ते केरळामध्ये आहे, ते महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्याच्यामध्ये यश न आल्यामुळं आदरणीय मुख्यमंत्र्यांना घेऊन या महाराष्ट्रातल्या किंवा कोकण विभागातल्या सर्व आमदारांना समावेत घेऊन माझ्यासह त्यांनी महाराष्ट्र सरकारला इथं काजू बोर्ड स्थापन करण्यासाठी एक मोलाचं योगदान दिलेलं आहे. आज त्या काजू बागायतदार शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा ते त्याला हमीभाव मिळावा, साधारण 130 रुपयाचा दर ते 150 रुपयाचा दर त्या काजू बीला त्या शेतकऱ्याला मिळावं, त्या काजू मुरट्यावरती प्रोसेसिंग करून त्या माध्यमातून एक बाय प्रोडक्ट म्हणून त्या काजू मुरट्यावरती प्रक्रिया करून त्या शेतकऱ्याच्या पदरात चार पैसे कसे जादा मिळतील त्यासाठी सुद्धा त्यांनी पाठपुरावा केला. म्हणजे असे अनेक संकल्प घेऊन आम्ही आज ह्या मतदारसंघामध्ये या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आर्थिक उन्नती आणि ह्या भागाला समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे योगदान देता येईल आणि जे जे करता येईल ते ह्या विभागाचे खासदार म्हणून संजय मंडलिकांनी आणि ह्या विभागाचा आमदार म्हणून आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मला विश्वास आहे की आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर ह्या मतदारसंघातली जनता नक्कीच विश्वास ठेवते आणि त्यामुळं त्या सर्व जे काय विरोधकांनी जे काय गरळ ओकलेली असेल, जे काय गैरसमज पसरवण्याचं काम केलेलं असेल त्याला नक्कीच येणाऱ्या 7 तारखेला लोकशाही पद्धतीनं त्यांना उत्तर देऊन या विभागातून प्राध्यापक संजय मंडलिकांना भरघोस मतांनी गेल्या वेळेपेक्षा अधिक मताधिक्यानं त्यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि ह्या भागाचा विकास साध्य करण्यासाठी ते नक्कीच त्यांना आणि आम्हाला साथ देतील, ही ह्या मतदारसंघातल्या जनतेची प्रामाणिक इच्छा आहे, हे मी ह्या निमित्तानं नमूद करू शकतो.
जिल्ह्यातील नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना उद्देशून आता म्हटलेलं आहे की आत्ता सुट्टी नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आदरणीय बंटी साहेबांनी जे आपल्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून उच्चार केला ही वस्तुस्थिती आहे. कारण का काही नेते मंडळी ह्या मतदारसंघातील 4.5 वर्षानंतर ते जागे झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं ते वाक्य हे बरोबरच आहे. कारण 4.5 वर्ष ते कुठेही जनमानसामध्ये सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये किंवा त्यांच्या सुखादुःखामध्ये हे कधीच कार्यरत नव्हते आणि आता निवडणुका लागलेत आणि त्या दृष्टिकोनातून बंटी साहेबांनी जे काढलेले उद्गार आहे की आता तुम्हाला सुट्टी नाही, त्यामुळं ते त्यांचं वाक्य हे बरोबर आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण का 4.5 वर्षानंतर या मतदारसंघातील असे अनेक नेते हे जागे होत आहेत आणि त्यांना तोपर्यंत ह्या मतदारसंघातल्या जनतेची ना काळजी असते ना चिंता असते आणि निवडणुका लागल्या की मग ते ह्या पटलावरती येण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून बंटी साहेबांनी म्हटलं असेल हे बरोबर आहे.
कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, कुठल्याही भावनिक आव्हानांना न बळी पडता जो काम करणारा जो नेता आहे त्यांच्याबरोबर आपण सक्षमपणे उभं राहिलं पाहिजेत. आणि चंदगड मतदारसंघामधला सर्व जो काय मतदार आहे तो नेहमीच अशाच नेत्यांच्या बरोबर राहिलेला आहे आणि तो नेहमी राहील. कॅमेरामन संजय जाधवसह किसन धबाले, News Marathi 24.